खरं तर आज इंदिरानगर इथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आंदोलन चालू आहे, उपोषण केलेलं आहे RTI कार्यकर्त्यांनी. त्या अनुषंगाने आपल्याला बोलत असताना आज नाशिक जिल्ह्यामध्ये एकही गाव नसेल की त्या गावामध्ये पाणी पोच झालेलं आहे, परंतु बागलाण तालुक्यातील दराणे ग्रामपंचायत हद्दीतील इंदिरानगर हे एक गाव आहे की आजपर्यंत त्या गावाला पाणी पुरवठा झालाच नाही आहे आणि त्या गावाला अनेक असे सदस्यच म्हणा तुम्ही, ते सुद्धा 300 रुपये प्रति महिन्याने त्या गावातील व्यक्तींना पाणी पुरवठा करत आहेत. म्हणजे कुंपणच कुठेतरी शेत खात आहे. अनेक गावामध्ये भ्रष्टाचाराच्या गोष्टी करतायत ग्रामपंचायतीमध्ये, परंतु ज्या गावामध्ये स्मशानभूमीच नाही आहे त्या स्मशानभूमीच्या नावाखाली देखभाल दुरुस्तीच्या नावाने ही त्याच्यात पैसा काढला जातोय. हे सुद्धा कॅश एंट्री त्यांच्या ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये. परंतु आणि अशाच काही कारणास्तवाने आज गटविकास अधिकारी यांच्या दालनामध्ये RTI कार्यकर्ते जितेंद्र सूर्यवंशी आणि प्रशांत सोनवणे यांनी एक उपोषण सुरू केलेलं आहे आणि जलजीवन योजनेची जी भ्रष्टाचार कुठेतरी झाला आहे त्याची चौकशी व्हावी आणि संबंधित गुन्हे दाखल व्हावे अशा आशयाने त्यांनी उपोषण चालू केलं आहे. आता बघूया संबंधित अधिकारी कसा न्याय देतात या RTI कार्यकर्त्यांना. येथेच थांबतो.
नमस्कार, मी जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता, गाव दराणे, इंदिरानगर येथून रहिवासी आहे. तर या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण छेडलेलं आहे. तर विषय असा आहे की जलजीवन मिशन ही गाव दराणे व इंदिरानगर येथे राबवली गेलेली योजना जी आहे, तर ती गाव दराणे येथे 2 कोटी 32 लाख एवढा निधी प्राप्त झाला आहे आणि इंदिरानगर येथे 1 कोटी 21 लाख एवढा निधी प्राप्त झालेला आहे. तर हा निधी प्राप्त होत असताना संबंधित ठेकेदार जे कामाचे ठेकेदार आहेत आणि गावातील जे स्वच्छता समितीचे अध्यक्ष, सचिव, जे सरपंच आणि ग्रामसेवक आहेत, तर यांच्या मनमानी कारभार आणि सदर योजनेला ग्रहण लागलेलं आहे आणि त्या योजनेतील कामांची चौकशी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडलेले आहे. तर याविषयी वेळोवेळी आम्ही शासनाला पुरावे दिलेले आहेत, ज्या अर्थी आपण बोर्डावर आपण बघू शकतात त्या ठिकाणी त्या जे काम नेस्तनाबूत केले गेले बोगस काम, ते आम्ही नागरिकांच्या प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं, पण प्रशासनाने कुठलीही कारवाई न करता लोकांची नागरिकांची डोळेझाक केलेली आहे आणि कुठलीही कारवाई न करता सदर काम हे चालूच आहे. तरी सदर काम 80% झालेलं आहे. ज्या अर्थी ही चोरी या ठिकाणी सापडलेली आहे, तर 80% कामात नक्कीच काही ना अजून काहीतरी भ्रष्टाचार झालेला असेल किंवा आहे, तर या कामाची चौकशी व्हावी यासाठी वेळोवेळी आम्ही निवेदने दिलेली आहेत. परंतु सदर कामाची कुठलीही चौकशी न होता तरी संबंधित ठेकेदार यांच्यावरती बाल कामगार कामात काम करत होते, त्याविषयी आम्ही तक्रारी दिलेली आहे. पण तक्रारीवर सुद्धा ग्रामपंचायत कार्यालय दराने व त्यांनी असा खोटा ठराव ठेवला होता की आमच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, कामात कोणी हस्तक्षेप करू नये, कोणी विचारणा करू नये, असा असंवैधानिक ठराव पास केला आणि त्याच्याविषयी ग्रामपंचायत दराने यांनी कुठलीही चौकशी केली नाही. आम्ही ठराव केला नाही, कोणी केला आम्हाला माहिती नाही असं उत्तर आम्हाला मिळालं. पंचायत समिती इथे माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार केली आहे, पण त्यांनीही याच्यावर कुठलीही कारवाई न करता कुठलाही अहवाल आम्हाला दिलेला नाही आहे. तरी तात्काळ या योजनेची चौकशी व्हावी व संबंधितांवर गुन्हे दाखल व्हावे. तसेच याचबरोबर इंदिरानगर येथे तर नागरिकांची ज्या प्रकारे फसवणूक झालेली आहे, तर पाणी कमतरतेचा दाखला देत ग्रामपंचायत दराने यांनी आजपर्यंत ज्या नागरिकांना वंचित ठेवलेलं आहे त्यांना 300 रुपये प्रतिमहाप्रमाणे पाणी विकत घेण्यास भाग पडलं आहे. त्याच्यामुळे त्या लोकांचं शारीरिक आणि आर्थिक नुकसान झालेलं आहे. आणि वेळोवेळी यांनी ठेकेदाराला व अनेक ठिकाणी बांधकामास पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिले आहे. एवढं पाणी असताना या लोकांना का पाणी दिलं नाही, का त्यांची फसवणूक झाली, का त्यांचा आर्थिक त्यांना त्रास भोगावा लागला? तरी संबंधित नागरिक, संबंधित आमचे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी प्रशांत अशोक सोनवणे इंदिरानगर येथील, तर या ठिकाणी त्यासुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करतील.
नमस्ते, मी प्रशांत अशोक सोनवणे, मी इंदिरानगर इथे राहतो. तरी मी सर्वांना सांगू इच्छितो की दराने गावाला मुबलक पाणी असताना, दोन विहिरी असताना तरी त्यांनी आमच्या गावाला पाणी दिलं नाही. आम्हाला त्या वेठीस धरलं. 300 रुपये महिनेप्रमाणे आमच्याकडून कर वसूल केला, पाणीपट्टी वसूल केली आणि तेही इथं दराने इंदिरानगर गावातील जे सदस्य आहेत त्यांनी त्यांच्या वैयक्तिक विहिरीवरून पाणी दिलं आणि ग्रामस्थांकडून 300 रुपयेप्रमाणे पाणीपट्टी वसूल केली आणि ते म्हणजे आमच्या गावाला कोणत्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाही. आणि 2021मध्ये 3,65,000 रुपयाची पाईपलाईन मंजूर केली, पण ती अस्तित्वात नाही आहे. तोही त्या निधीचा त्यांनी अपार केलेला आहे. तरी माझी शासनाकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी या कामाची स्पष्टपणे चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.